नमस्कार, मी पंकज महाडिक. आत्ता आपण नवले ब्रिज जवळ, माझ्या मागच्या बाजूला तुम्ही पाहू शकता हा नवले ब्रिज आहे. या ठिकाणी गुरुवारी एक दुर्घटना घडली आहे. कोल्हापूरवरून येणाऱ्या शोभा महिमाने या या ठिकाणी रस्ता ओलांडत असताना मुसळधार पाऊस सुरू होता आणि हा नाला तुडुंब भरून वाहत होता. मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने रस्ता ओलांडत असताना प्रवाहामुळे त्यांचा पाय घसरला आणि त्या या नाल्यातून वाहून गेल्या. या ठिकाणी असणाऱ्या काही लोकांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे त्यांना वाचवू शकले नाहीत. या नाल्यात खालच्या बाजूनं आपण पाहिलं तर त्या वाहून गेल्या आणि पलीकडच्या बाजूला ओढा आहे, तिथून त्यांचा मृतदेह वारजे स्मशानभूमीपर्यंत गेला. जर या ठिकाणी जाळी बसवली असती तर कदाचित त्यांचा जीव वाचला असता असं नातेवाईकांचं मत आहे. गुरुवारी रात्रभर शोध मोहीम केली तरी त्या सापडल्या नाहीत. पुन्हा शुक्रवारी पुन्हा त्यांना शोधण्यात आलं, तेव्हा देखील शुक्रवारी दुपारी त्यांचा मृतदेह सापडला. आपण पाहू शकतोय हा जो ओढा आहे इथून त्यांचा मृतदेह वाहत पूर्ण वारजे स्मशानभूमीपर्यंत गेला. जर प्रशासनानं वेळीच लक्ष देऊन जर या ठिकाणी जाळी बसवली असती तर कदाचित त्यांचा जीव वाचला असता. एवढी मोठी दुर्घटना घडल्यानंतर देखील प्रशासनाने अजूनही या ठिकाणी एखादी दुर्घटना होऊ नये, अजून एखाद्या व्यक्तीचा जीव जाऊ नये यासाठी कोणतीही व्यवस्था केलेली दिसत नाही. हा मोठाच्या मोठा या ठिकाणी पूल आहे. या माध्यमा खालून सहज एखादा व्यक्ती पाण्याच्या प्रवाहाने वाहून जाऊ शकतो. अजून किती जणांचे प्राण गेल्यानंतर प्रशासन जाग होणार हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे.